सध्या संपूर्ण देशामध्ये लोकसभेचे वारे वाहू लागलेत आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राज्यांमध्ये उमेदवारांच्या जे आजी असतील, माजी असतील किंवा इच्छुक असतील, सर्वांची एकच धावपळ सगळीकडे बघायला मिळते. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ जो समजला जातो आहे तो म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघ. शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा राखीव असल्यानं या ठिकाणी अनेक इच्छुक उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये आजी माजी खासदारसुद्धा आहेत आणि काही नवोदित युवकसुद्धा, नवोदित जे युवकांचे चेहरे आहेत ते सुद्धा या लोकसभेच्या उमेदवारीकडे बघतायत. गेल्या मागच्या पंचवार्षिकला देखील ज्यांनी उमेदवारीसाठी बराचसा प्रयत्न केलेला होता परंतु त्यात यश आलेलं नाही, अशाच एक उमेदवार ज्या महिला आयोगाच्या सदस्या देखील आहेत, त्याचबरोबर प्रदेश काँग्रेसच्या महासचिव देखील आहेत, त्या म्हणजे उत्कर्षाताई रुपवते. दिवंगत नेते प्रेमानंद रुपवते यांच्या त्या सुकन्या आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून त्या या मतदारसंघामध्ये मतदारसंघांचे विविध प्रश्न, मतदारांचे विविध प्रश्न ते घेऊन वेळोवेळी उभ्या राहिलेल्या आहेत. आणि आता या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये त्या काँग्रेसकडून उमेदवारी करू इच्छित आहेत आणि उमेदवारी मिळणारच आहे असंही या अनुषंगाने देखील त्यांनी तयारी सुरू केलेली आहे. मतदारांच्या भेटीगाठी असतील किंवा विविध तालुक्यातले दौरे असतील, त्यांनी आता हे जोरात या ठिकाणी सुरू केलेले आहे. जनसंपर्कही चांगला वाढवलेला आहे. नेमकी या मतदारसंघामध्ये काँग्रेसची काय परिस्थिती राहील किंवा त्यांना उमेदवारी मिळेल की नाही मिळेल, हे सगळ्या गोष्टींचा उहापोह आजच्या या छोट्याशा मुलाखतीमध्ये आपण करणार आहोत. ताई नमस्ते.
नमस्कार.
प्रथमतः मला एक सांगा की आता काँग्रेसने तुम्हाला उमेदवारीचा शब्द दिलेला आहे का?
सर्वप्रथम मी आपले आभार मानते की आपण शिर्डी लोकसभेबद्दलचा हा एक वेगळा प्रकार करत आहात आणि आमच्यासारख्या नवीन चेहऱ्यांना लोकांपुढे येण्याची संधी देतात, त्याबद्दल सी न्यूजचे मनापासून आभार मानते. शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा तसा पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ राहिलेला आहे. 2009 पासूनच्या ज्या राखीव झाल्यानंतरच्या निवडणुका झाल्या त्या जरा वेगळ्या पद्धतीने झाल्या, पण अजूनही ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसला मानणारा जो वर्ग आहे हा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे पक्ष म्हणून, पक्षाची कार्यकर्ती म्हणून सर्वप्रथम आमची लढाई ही आहे की हा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसने लढवावा आणि काँग्रेसचं जे अस्तित्व इथे आहे, चांगलं टिकलेलं आहे, ते अजून वाढावं. त्यामुळे हा मतदारसंघ कोणाकडे जाईल, कसा लढवला जाईल हे खरं तर सर्वप्रथम बघायला हवं. उमेदवार म्हणून जसं पक्षात इतर कार्यकर्तेही आपल्या आपल्या पक्षाकडे मागतात तसं मी माझी उमेदवारी माझ्या पक्षाकडे मागितलेली आहे. शब्द असा दादा कोणी देत नाही, जोपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत सीट कोणाकडे जाईल, एकूणच मतदारसंघातलं वातावरण काय हे बघता. पण माझ्या पक्षश्रेष्ठींनी हे सांगितलं की तू मेहनत घ्या, आपण बघूया.
ओके, म्हणजे तुम्ही कामाला सुरुवात करा, आपण प्रयत्न तर करणारच आहोत, यश येईल तो येईल नाही तो भाग वेगळा आहे. परंतु आत्ता जर बघितलं तर शिर्डी मतदारसंघामध्ये एवढे तुल्यबळ उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये एक विद्यमान आता जे शिंदे गटात गेलेले श्री सदाशिवराव लोखंडे असतील, ते विद्यमान खासदार आहेत. त्याच्यानंतर माजी खासदार देखील आहेत, जे 5 वर्षे या मतदारसंघाचे त्यांनी खासदारकीपद भूषवले, ते भाऊसाहेब वाकचौरे देखील आहेत. त्याच्यानंतर अजून बबन घोलपांची त्यात भर पडणार आहे आणि त्यात या सगळ्या उमेदवारांमध्ये एक युवा चेहरा म्हणून आपण उमेदवारी मागतायत. तर नेमकी बघा आता महाविकास आघाडीकडं ही जागा सध्या शिवसेनेकडे आहे असं, किंवा त्यांनी त्या अनुषंगाने भाऊसाहेब वाकचौरे यांचा प्रवेश देखील करून घेतलेला आहे. तर हे सगळं असं वातावरण असताना तुमच्या ज्या अशा पल्लवीत झाल्या, तर नेमकी असं काहीतरी एखादा शब्द तुम्हाला पक्षाने दिला असेल किंवा मग मागच्याही वेळेस तुम्ही खूप तयारी केली होती आणि अचानक तुम्हाला पाठीमागं पाऊल घ्यावं लागलं, तर आज तशी काही परिस्थिती वाटते का?
मला असं वाटतं माझ्या वैयक्तिक तयारीपेक्षा पण पक्षासाठी आणि नवीन चेहऱ्यांसाठी जी एक मला ओढ दिसते समाजामध्ये, सर्वसामान्यामध्ये, ही नक्कीच काँग्रेस पक्षासाठी. आणि वारंवार तेच चेहरे, आता 15 वर्ष झाली तरी आपण तेच तेच उमेदवार पुन्हा देतो, कधी ह्या पक्षातून देतो, कधी त्या पक्षातून देतो. ह्याला खरं तर जनता आता कंटाळलेली आहे आणि नवीन उमेदीने काहीतरी नवीन करण्याची ज्यांना एक काय म्हणू आपण, ज्यांना एनर्जी आहे, ज्यांना काही विजन आहे, अशा लोकांना संधी मिळावी. हे मला जेव्हा मी फिरते तेव्हा ते ॲक्सेप्टन्स मला दिसतं, तेव्हा एक लोकांमध्ये तो प्रतिसाद मला दिसतो. नक्कीच ज्या दोन तीन लोकांचं आपण नाव घेतलं ते सर्व दिग्गज नेते आहेत, राजकारणात खूप वर्षांपासून आहेत. आदरणीय सदाशिव लोखंडे साहेब यांचा तर 10 वर्षाचा प्रदीर्घ काळ ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये राहील, त्याच्या आधी ते आमदारही राहिले. पण मला खेद वाटतो ह्या गोष्टीचा की जी संधी एक लोकसभा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला या सगळ्या मतदारसंघाची मिळाली, त्याचा कितपत तुम्ही फायदा घेऊ शकले किंवा लोकांना त्याचा किती फायदा झाला, हा खरं त्यांनी पण थोडासा आत्मचिंतन करण्याची गरज आहे. कारण आज मी जेव्हा फिरते तेव्हा लोकं असं म्हणतात की आम्ही त्यांना कधी पाहिलंसुद्धा नाही, म्हणजे आमचे खासदार कसे दिसतात हे आम्हाला माहीत नाही. हे जर लोकं 10 वर्षानंतर म्हणत असतील ते कुठेतरी आपली एक वैयक्तिक हार आहे असं मला वाटतं. आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे यांचा उल्लेख आपण केला. 2009ची इलेक्शन त्यांनी शिवसेनेकडून लढवली. 2014मध्ये ते काँग्रेसमध्ये आले, तेव्हा माझे वडील तिकीट मागत होते तेव्हा त्यांचं ते डावललं गेलं. 2000 पुन्हा 19ची निवडणूक त्यांनी अपक्ष लढवली, त्याच्यामध्ये त्यांनी एक विधानसभेची निवडणूक श्रीरामपूरची भाजपकडून लढवली. असं प्रत्येक पक्षामध्ये जाऊन येऊन त्यांनी ते काम केलेलं आहे. म्हणजे ज्या पक्षात आपण काम करतो, आज मी 15 वर्ष स्वतः ह्या पक्षात काम करते, माझी तिसरी पिढी आज काँग्रेस पक्षात काम करते, त्या पक्षासाठी आपण काय केलं? ठीक आहे, तुम्ही पक्ष बदलला एकदा, त्याच्यात अडचण नाही, तुम्हाला काही वाटलं बाबा दुसरीकडे पर्याय, ज्या पक्षामध्ये तुम्ही गेले त्या पक्षामध्ये काय काम केलं, तिथे काय पक्षबांधणी केली, लोकांमध्ये किती राहिले, लोकांच्या प्रश्नावर कधी बोलले. मी आज ह्या छोट्या वयात पण असताना मी ज्या प्रकारे फिरले किंवा ज्या प्रकारे मी लोकांमध्ये मिसळले, हे तुम्ही छोट्या छोट्या उदाहरणांवरून आपल्याला कळू शकतं. म्हणजे आज सोशल मीडिया एवढा पुढे गेलेला आहे की मागच्या 3 वर्षाचा आपण रेकॉर्ड काढून साधं बघूया की कोण कुठे किती आणि कुठल्या कुठल्या ठिकाणी होतं, काय भूमिका घेतल्या, लोकांच्या प्रश्नांबद्दल काय भूमिका घेतल्या, कुठल्या कुठल्या आंदोलनांमध्ये आम्ही होतो, हे सगळं बघायला पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून फक्त एखाद्या खुर्चीमध्ये बसून न राहता लोकांच्या प्रश्नांवरती बोलण्याची गरज असं मला वाटतं. आणि म्हणून एक युवा उमेदवार म्हणून नक्कीच लोकांना वाटतं की काहीतरी बदल आता या मतदारसंघामध्ये झाला पाहिजे. आदरणीय बबन नाना घोलप यांचंही नाव चर्चेत आहे, पण ते सध्या कुठल्या पक्षातून करतील किंवा कुठे जातील अजून त्याची निश्चितता नाही. पण जो तो आपल्या आपल्या पक्षाकडे प्रयत्न करत आहे आणि त्या पद्धतीने मी पण पक्षाची कार्यकर्ती म्हणून प्रयत्न करत आहे.
ताई, तुम्ही आत्ताच म्हणाल्या की आमची तिसरी पिढी काँग्रेस पक्षासाठी काम करते, मात्र ज्यावेळेस बाबूजींना उमेदवारी देण्याची वेळ आली त्यावेळेससुद्धा पक्षाने त्यांना डावललं, त्यांना अपक्ष उभं राहावं लागलं, त्यांना अपयश आलं. तुम्ही मागच्या वेळेस उमेदवारी मागितली त्यावेळेस पण नाही मिळाली. म्हणजे शेवटच्या टप्प्यात अशा काय घडामोडी होतात का तिथं मग पक्षनिष्ठा बाजूला राहते आणि किंवा उमेदवार डावललं जातं, काय नेमकी काय अडचण?
<laughs> अडचण खरं तर पक्षश्रेष्ठींनी सांगितली पाहिजे की काय आहे, कारण
तुम्हाला काय वाटतं?
मला असं एक्झॅक्टली नाही सांगता येणार की अडचण काय आहे, पण असतील काही गोष्टी ज्या बहुतेक आमच्यापर्यंत पोहोचत नसतील. एकूणच मतदारसंघाचं वातावरण असू शकतं किंवा अनेक आणखीन फॅक्टर्स असू शकतात. पण तुम्ही जे म्हटलात की तिसरी पिढी नक्कीच आहे आणि रुपवते कुटुंबीय तर माझ्या आईचं जे माहेर आहे ते पण चौधरी, मधुकरराव चौधरी हे लेवा पाटील समाजाचे मोठे नेते, खानदेशमधले मोठे नेते, माजी विधानसभा अध्यक्ष, आज माझे मामा रावेर विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत, ते पण काँग्रेस पक्षाचं काम करतात. तर मला असं वाटतं की काँग्रेसवरती श्रद्धा असलेली आमची फॅमिली आहे आणि नक्कीच कुठे ना कुठे अन्याय मागच्या काही वर्षांमध्ये झाला. उलट आज जेव्हा मी फिरते तेव्हा मला प्रत्येकजण, मीडियातले असो, कॉमन माणसं असो, कार्यकर्ते, कुठल्याही पक्षातला कार्यकर्ता असो, ते म्हणतात की नाही बाबूजींचं स्वप्न आहे ताई, आपल्याला ते पूर्ण करायचं. हे एक कुठेतरी एक इमोशनल बॉन्ड पण लोकांशी तो तयार झालेला आहे की संधी डावलली गेलेली आहे आणि ती ह्यावेळेस मिळावी. माझा पक्षश्रेष्ठींना नक्कीच हा अनुरोध राहील की ह्यावेळेस ती संधी मिळाली पाहिजे आणि यासाठी मी प्रयत्नशील आहे.
नक्कीच पक्षश्रेष्ठी आपल्या एकनिष्ठतेचा या ठिकाणी विचार करतील. मात्र एकंदरीत जर आपण बघितलं की हा शिर्डी मतदारसंघ हा 6 तालुक्यामध्ये विभागलेला आहे. त्याच्यामध्ये आत्ता जर बघितलं तर महाविकास आघाडीमधले जे घटक पक्ष आहेत ते काँग्रेस असेल किंवा शरद पवार गट असेल किंवा ठाकरे गट असेल, तर यांचे 3 आमदार सध्या या मतदारसंघात आहेत. तर एकंदरीत राजकीय जी परिस्थिती आहे, मग तुमच्यासमोर महायुतीतले जे आहेत ते महसूल मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत किंवा इतरही अजितदादा गटाचे आहेत किंवा सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, अशा परिस्थितीमध्ये एक राजकीय या मतदारसंघातल्या ताकदीविषयी तुम्हाला काय वाटतं?
एक प्रश्न मघाशी तुम्ही जो विचारला त्याचं एक उत्तर मी आधी देते. आत्तापर्यंतच्या सगळ्या निवडणुका आम्ही आघाडी म्हणून लढलेलो आहोत, तेव्हा फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि इतर छोटे पक्ष एकत्र होतो घटक पक्ष म्हणून, आणि सेना आणि भाजप हे लढत राहिले युती म्हणून.
ह्या मतदारसंघाची खासियत ही की जेव्हापासून राखीव झाला तेव्हापासून शिर्डी लोकसभा मतदार हा काँग्रेसचाच मतदारसंघ होता आणि दक्षिणेचा हा राष्ट्रवादीचा होता. आणि शिवसेना आणि भाजपमध्ये असं झालं की युती त्या त्या गठबंधनामध्ये सेनेकडे हा मतदारसंघ राहिला, म्हणून हा खरं तर दोन्ही काँग्रेस आणि सेना दोन्ही मागत आहे. आता योगायोग असा आहे की इकडचे त्यांचे जे खासदार आहेत ते उद्धव ठाकरे गट म्हणजे त्यांच्यापासून फारकत घेऊन ते शिंदेसोबत गेले, म्हणून हा मतदारसंघ खरं तर सेनाही मागत आहे आणि काँग्रेसही मागत आहे. पण आता तुम्ही जे मांडत आहात की बलाबल काय, पक्षीय बलाबल काय, तर हे आपण समजून घेऊया की राजकीय पक्ष आहेच, बलाबल आहेच, पण काँग्रेस विचारधारा ही ह्या मतदारसंघामध्ये खोलवर डाव्या चळवळीची सगळी विचारधारा, एकूणच सगळ्या समतावादी चळवळीची विचारधारा ही या मतदारसंघामध्ये खूप रुळलेली आहे. त्याचबरोबर माझ्या अनुषंगाने बघाल तर अकोले हा माझा माहेर तालुका, तर तिथे जो संपर्क आहे, दादासाहेबांचं जे काम आहे, तिकडे जे सगळे नातेसंबंध आहेत, सगळ्या समाजांमध्ये असलेला जो एक जिव्हाळा आहे, हा नक्कीच मला वैयक्तिक तर उपयोगी पडेलच. पुढे आपण जर बघितलं तर संगमनेर आणि श्रीरामपूर हे दोन काँग्रेसचे बालेकिल्ले आहेत. आदरणीय नामदार थोरात साहेबांचं काम आपण सगळे बघत आहात, फक्त त्या दोन तालुक्यांपुरती नाही तर इतर मतदारसंघामध्येही एकूणच सगळ्या मतदारसंघाला एकत्र ठेवण्याचं काम, लोकांना काँग्रेसला जोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तर निश्चितच त्यांच्या रूपाने आम्हाला एक सक्षम नेतृत्व ह्या ठिकाणी उपलब्ध आहे. पुढे नेवासाला आपण गेलो तर गडाख साहेब आहेत, ज्यांनी सेनेला बाहेरून पाठिंबा दिलेला आहे, ते त्यांच्या गोट्यातून मंत्री झाले होते, त्यांचं तिथे खूप मोठं बल आहे. त्यामुळे एकूणच महाविकास आघाडीसाठी हा जो एक आत्ताचं जे सिच्युएशन आहे हे खूप फुलफिलिंग वाटतं आणि आशादायी वाटतं. त्याचबरोबर अजित पवार गटाचे दोन आमदार आहेत, एक किरण लहामटे दादा आहेत, एक आशुतोष दादा आहेत आणि आदरणीय पालकमंत्री आहेत, त्यांचाही मतदारसंघ मोठा आहे आणि त्यांचं तिथे वास्तव्य आहे. पण मला एकूणच वाटतं की लोकांची जी आजची भावना आहे, जे मुद्दे लोकांना भेडसावतात ते मग महागाई असो, बेरोजगारी असो, एकूणच जे लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने म्हणजे महत्त्वाचे आहेत, महिलांवर होणारे अत्याचार असो, एकूणच शेतकऱ्यांचा जो प्रश्न मोठ्या प्रमाणात उभा राहिला, आपण आताच बघितलं कांदा निर्यातीबद्दलचं काय झालं, ज्या पद्धतीने निर्यात बंद झाली, मग उठवली अशा अफवा आल्या आणि मग पुन्हा बंद झाली, दुधाला मिळणारे भाव असो, सोयाबीनचा भाव असो, हे सगळ्याच प्रश्नांवरती शेतकऱ्यांच्या माध्यमांमध्ये पण खूप मोठी असंतुष्टता या सरकारबद्दलची आहे. त्यामुळे या सगळ्या वातावरणाचा महाविकास आघाडीला मदत होईल अशी एक भावना माझ्या मनात तरी, आणि ते मी माझ्या मनाचं म्हणत नाही आहे, जे फिरतोय आम्ही गेले 1-1.5 वर्ष त्याच्यामध्ये मी जाणवतोय की लोकांना त्या गोष्टी आवडत नाही. आणि शिवाय ही राज्यामध्ये हे जी राजकीय परिस्थिती सध्या आहे, ज्या प्रकारे घरं, पक्ष, माणसं फोडली जात आहेत, हे पण सामान्य जनतेला पटणाऱ्या गोष्टी नाही आहेत. महाराष्ट्राची जडणघडण ही वेगळी आहे, एकोपाची जडणघडण आपली राहिली, जरी पक्षीय आपले विचार वेगळे असतील, मतभेद असतील, तरी ह्या प्रकारचं राजकारण कधी महाराष्ट्राने बघितलेलं नाही.
या शिर्डी मतदारसंघामध्ये इतर समजा महायुती असेल किंवा आघाडी असेल तर आत्ता जर बघितलं तर अजूनही दोन उमेदवार इच्छुक आहेत. त्यामध्ये रामदास आठवलेंचं नाव आहे, त्याच्यानंतर वंचित आघाडीचे वतीने सुद्धा त्यांचीसुद्धा मागणी का हा मतदारसंघ आम्हाला द्या. तर हे सुद्धा अजून तुमच्यापुढे एक अडचणी आहेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण समजा रामदास आठवलेंना महायुतीकडून मिळाली तर, आणि वंचित आघाडीचं सुद्धा या ठिकाणी त्यांचंसुद्धा प्रयत्न चालू आहे शिर्डीसाठी. शिर्डी हा खूप तसा लोकसभेचा महत्त्वाचा मतदारसंघ आहे. वंचित बहुजन आघाडीचे सुद्धा प्रयत्न चालू आहेत आणि वंचित बहुजन आघाडी अजूनही समजा इंडिया आघाडीमध्ये आलेलीच आहे, पण ते उमेदवारी मिळेल किंवा नाही तो भाग नंतरच आहे. मात्र वंचित आघाडी जर बरोबर असली महाविकास आघाडीबरोबर तर काय चित्र राहील?
नक्कीच तो मुद्दा आपण चांगला घेतला की बहुजन वंचित आघाडीच्या येण्याने जो एक बळ महाविकास आघाडीला मिळतो, विशेषतः शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं जर आपण एकूणच आधीचं लढत बघितली तर मागच्या पंचवार्षिकला वंचित बहुजन आघाडीच्या सदस्यांनी म्हणजे त्यांच्या उमेदवारांनी 60,000च्या वरती मतं घेतलेत. म्हणजे पक्षाचं इथे नक्कीच एक प्राबल्य आहे. गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीचं काम त्यांनी ह्या मतदारसंघामध्ये उभं केले, लोकांचे प्रश्न घेऊन उभं राहिलेत, त्यामुळे लोकांचंही आकर्षण वंचित बहुजनकडे नक्कीच आहे आणि महाविकास आघाडीमध्ये आल्यामुळे नक्कीच या भागामध्ये ते बळ आम्हाला मिळणार आहे. आता ते वाटाघाटीचा प्रश्न अजून आहेच, कारण आज उद्यामध्ये त्या बैठका सुरू आहेत, 27-28लाही त्या बैठका होणार आहेत की नेमका मतदारसंघ कोणाकडे जाईल, त्यामुळे तो मला वाटतं पक्षश्रेष्ठींवरचा विषय आहे. आदरणीय केंद्रीय मंत्री रामदास आठवलेजी यांची मी चर्चा ऐकत आहे, त्यांची माझी भेटही परवा शिर्डीला झाली होती, त्याच्यात काही राजकीय चर्चा झाली नाही, पण एकूणच त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये पण ते वातावरण आहे. पण एक इलेक्शन त्यांनी लढवलेलं इथे आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा काय एवढा सोपा नाही हे मला वाटतं त्यांनी समजलेलं असेल, पण त्यांचे प्रयत्नही सुरू आहेत.
त्यांनी तसा एकदा अनुभव पण घेतलेला आहे.
घेतलेलं आहे.
आता नुकतंच राम मंदिरामध्ये रामाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली, तर एकंदर संपूर्ण देशभर एक वेगळा माहोल आहे किंवा म्हटलं जातं की मोदी लाट आहे किंवा मोदी सरकार, हे या शिर्डी मतदारसंघात तसा काही प्रभाव पडेल का त्याचा?
राम मंदिराच्या सगळ्याच विषयावर मला वाटतं प्रत्येक भारतवासीयाच्या मनामध्ये एक आदरच असेल, कारण शेवटी एखाद्या देवाचं जेव्हा तिथे त्याला नवीन स्थान मिळतं तेव्हा प्रत्येकाच्या मनात एक आदराचीच भावना असते. पण त्याचा राजकीय उपयोग हा जर कोणी करत असेल तर त्या भाविकालाही तो दुखवणारा असेल असं मला एक प्रामाणिक मत आहे. त्यामुळे त्याचा राजकीय उपयोग न करता तुम्ही जी कामं केली, तुम्ही लोकांसाठी जे निर्णय घेतले, ज्या प्रकारे तुम्ही लोकांचे प्रश्न मांडले, सोडवले, त्या जोरावर तुम्ही जर निवडणूक लढत असाल आणि जिंकत असाल, फक्त धार्मिक आणि अस्मितेच्या विषयावर नसाल करणार तर मग खरी ती निवडणूक होईल. पण तसं होताना मला काही दिसत नाही. आणि जर एवढाच त्यांना कॉन्फिडन्स असला असताना, आता तर नारा दिला आहे 400 काय 400 पार, अबकी बार 400 पार, पण 400 पार जर तुम्ही एवढे कॉन्फिडंट आहात, तर मग तुम्हाला प्रत्येक प्रादेशिक पक्षामधले, राजकीय पक्षामधले, राष्ट्रीय पक्षामधले पदाधिकारी, नेते फोडण्याची गरज का भासते? जर मोदीजींचं नेतृत्व एवढं सक्षम आहे, मोदी की गॅरंटी आपण ऐकतोय ते, मग एवढं सक्षम असेल, देवेंद्रजींचं नेतृत्व एवढं सक्षम असेल, तर मग प्रत्येकाच्या घरात फोडाफोडीचं राजकारण का करतात? हा माझ्यासारखा एका छोट्या कार्यकर्तीच्या मनात पडलेला प्रश्न. त्यामुळे निवडणूक ही विकासांच्या मुद्द्यांवर झाली पाहिजे, धार्मिक आणि कोणाला तरी आस्थेच्या मुद्द्यावरती जर नाही झाली तर ती निवडणूक खरी निवडणूक ठरेल असं वाटतं.
भावनिक निवडणूक होऊ नये असंच थोडक्यात तुमचं म्हणण्याचा उद्देश आहे या ठिकाणी. एकंदरीतच तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर मतदारसंघातले काय प्रश्न एक तुम्ही एक समजा आपण ज्याला आपण प्रोजेक्ट म्हणतो किंवा आराखडा तुमच्या डोळ्यासमोर आहे?
मतदारसंघामध्ये फिरत असताना अनेक ठिकाणचे अनेक प्रश्न माझ्यापुढे लोकांनीही मांडले आणि मी पण ऑब्झर्व केले. प्रामुख्याने एक खासदार म्हणून आपल्याला जो निधी उपलब्ध असतो त्यामधून आपण काही कामं करू शकतो, ज्याच्यामध्ये रस्ते, पाणी, शाळा ह्या सगळ्या विषय आहेत, विजेचे प्रश्न आहेत, त्या अनुषंगाने तर काम होईलच. पण मला असं वाटतं की काही मुद्दे हे सार्वजनिक आहेत, जे महिलांचे प्रश्न आहेत, युवकांच्या शिक्षणाचे, त्यांना रोजगाराचे प्रश्न आहेत, त्यांना मार्गदर्शनाचे प्रश्न आहेत, मुलींमध्ये आणि मुलांमध्ये ज्या सगळ्या माध्यमातून होणारे सगळे अपराध आहेत त्याचा एक वाढणा प्रश्न आहे. एक एक तिकडचा एक प्रतिनिधी म्हणून ह्या सगळ्या प्रश्नांवर पण डोळसपणे भूमिका घेऊन काम करणं गरजेचं आहे. दुसरा भाग म्हणजे आपल्या ह्या सगळ्या परिसरामध्ये खूप साऱ्या गोष्टींचा वेगळ्या प्रकारे विकास होऊ शकतो. आता आपल्याकडे सगळ्या म्हणजे अकोल्यापासून ते नेवासापर्यंत इतक्या साऱ्या पर्यटनाच्या स्थळं आहेत, त्यांचा काही विकास आपण वेगळ्या माध्यमातून करू शकू का? MIDC आता नवीन बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध झालं, तिथे आपण इंडस्ट्री अजून काही आणू शकू का? मायक्रो एंटरप्राइजेसचा एक नवीन जमाना आहे, स्टार्टअप्सचा नवीन जमाना आहे, असं काही वेगळ्या गोष्टींची सांगड घालून म्हणजे बेसिक प्रश्न जे आहेत मतदारसंघाचे त्याच्यावर तर निश्चितच माझं काम आहे ते करणं. जर मी खरंच निवडून गेले तर मी काय कोणावर उपकार नाही करत आहे, that is my duty. पण त्या ड्युटीच्या वर जाऊन मी मतदारसंघासाठी आणखीन काय करते ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक विजन नक्कीच आपण पुढे घेऊन काम करू शकतो.
या निवडणुकीत बघा की निळवंडे धरण हे या मतदारसंघातला एक महत्त्वाचा विषय असणार आहे. त्याच्या श्रेयवादाचे अनेक आपण बघितलेले आहे, मागच्या याच्यामध्ये कुरघोड्या बघितल्या आहे, सगळं बघितलं आहे. त्याच्यानंतर नाशिक पुणे रेल्वेचा प्रश्न असेल किंवा महामार्गाचे प्रश्न असतील, ह्या प्रश्नांवर सुद्धा ही निवडणूक केली जाणार आहे. तरी निळवंडे धरणाच्या संदर्भात काय तुम्ही सांगाल?
निळवंडे धरणाचं मला वाटतं बऱ्याच वेळेस मी ह्याच्यावरती बोललेले आहे की ज्या ज्या वेळेस जे जे तिथे खुर्चीत होते किंवा जे सत्तेत होते त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आपण कोणाच्याच प्रयत्नांना नाही केले असं नाही म्हणू शकत. म्हणजे सुरुवातीचे होते तेव्हापासून ते आजपर्यंतचे, पण ज्यांनी कोणी प्रयत्न केले त्यांना बाजूला डावलून मीच सगळं केलं हे जर आपण म्हणायला लागलो, म्हणजे जसं मोदीजी म्हणतात की 2014मध्ये भारत जन्माला आला, म्हणजे आधी काहीच झालं नाही का 70 वर्ष, तर तसं नाही आहे, प्रत्येकाने आपल्या ठिकाणी ते काम केलेलं आहे. पण ते श्रेयवादाच्या लढाईमध्ये ज्या पद्धतीने आपण बघितलं की कालव्यांचं जे काम अपुरं असताना कालवे सुरू केले गेले, आजही शेतांमध्ये पाणी घुसलेलं आहे, आपण ते बघत आहोत सगळे, तुम्ही रिपोर्टर्स पण तिथे बघत आहात. तर श्रेयवादाच्या त्या लढाईमध्ये पाणी वाया जाते आणि मूळ म्हणजे ज्या लोकांपर्यंत पाणी पोहोचायला पाहिजे तिथपर्यंत पोहोचत नाही आहे. त्यामुळे ती सगळी श्रेयवादाची लढाई बाजूला ठेवून लोकांना कसा आपण एक चांगला काहीतरी उपाय देऊ शकू हा खरं तर आपण बघायला पाहिजे. त्याचबरोबर आता हायस्पीड रेल्वेचा तुम्ही विषय काढला. आता शिर्डी, अहमदनगर, बेलापूर ह्या सगळ्या, राहुरी ह्या सगळ्या ठिकाणी रेल्वे उपलब्ध आहे. हायस्पीड असो किंवा ती कशी असेल, पण रेल्वे कनेक्टिव्हिटी आहे. शिर्डी सारख्या ठिकाणी आपल्याकडे आंतरराष्ट्रीय विमानस्थळ आहे. शिर्डी हे खरं आपल्या सगळ्यांसाठी एक श्रद्धास्थान आहे. तिथे बसेस, रेल्वे, रोडवे हे सगळे कनेक्टेड आहे. हे सगळं असताना पुन्हा तो नव्याने झालेला जो एक प्रकल्प होता त्याला तिथे पुन्हा वळवायचा जो एक घट आहे, आता तो नेमका कशासाठी आहे, कारण काय त्याच्या मागचं, म्हणजे मी जे वाचलं त्याच्यामध्ये आर्थिक कारण असं ते सांगत होते, पण भूसंपादनाची ऑलरेडी प्रक्रिया सुरू असताना काही ठिकाणी भूसंपादन झालं असताना आज जर आपल्याला हे लक्षात येत असेल की ते बाबा तो आराखडा चुकला, तर मला वाटतं हे जरा चुकीचं आहे. संगमनेरहून जी रेल्वे जायला हवी, आणि संगमनेर का, तर ह्याच्यासाठी आणखीनही कारण आहेत. कारण आमच्या म्हणजे अकोल्याच्या सगळ्या वरच्या पट्ट्यामध्ये सगळा जो आदिवासी विभाग आहे तिकडच्या लोकांसाठी पण हा सेंट्रल राहणार आहे. बोटा वगैरे त्या बाजूला पण कुठेच जवळ रेल्वे स्टेशन आहे, त्या बाजूने लोकांना जवळ राहणार आहे. शिर्डीचा तर ऑलरेडी सेंट्रलमध्ये आहे, त्यामुळे इतकं सगळं नीट जमून आलेलं असताना उगाच कुठेतरी हा मिठाचा खडा पडणं मला वाटतं हे अपयश आहे आपल्या सगळ्यांचं. आणि हा जो एक राजकीय निर्णय म्हणेन मी ह्याला, हा टाळता आला तर बरं होईल आणि त्याच्या विरोधात ऑलरेडी मी भूमिका माझी मांडलेली आहे.
एकंदरीतच आता काही दिवसातच उमेदवारी किंवा कोणाला उमेदवारी मिळणार या मतदारसंघात हे नक्की होईल. मात्र मतदारसंघात फिरत असताना लोकसभेच्या वेळेचं लोकांच्या भावना आणि विधानसभेच्या वेळेच्या भावना हे वेगळ्या असतात. आत्ता तुम्ही मतदारसंघात फिरतायत तर काय मतदारांच्या नेमकी भावना आहे?
लोकसभा म्हणून जर तुम्ही विचाराल तर मतदार हे म्हणतात की आमच्यापर्यंत आमचे प्रतिनिधी कधी पोहोचलेच नाही, मी आधी पण म्हटलं, आणि ती भावना मला वाटतं सर्वात दुःखद आहे. 10-10 वर्ष आपण प्रतिनिधी म्हणून राहतो, आपलं साधं एक संपर्क कार्यालय होऊ शकत नाही. आमच्या गावातला जर एखादा साधा म्हणजे पंचायत सदस्य असेल किंवा कॉर्पोरेटर आपल्या वॉर्डमधला, तो पण आपल्या एखादं संपर्क कार्यालय, म्हणजे लोकांना संपर्कच होऊ शकला नाही, ही भावना सर्वात मोठी. त्यामुळे लोकसभा प्रतिनिधी म्हणून तुम्ही काम काय करता हे तर माहितीच नाही लोकांना. आत्ता तुम्ही जी दोन नावं घेतली म्हणजे मिश्किलपणे सांगते मी ते, पहिले खासदार आमचे जे होते ते सभामंडप स्पेशलिस्ट होते असं लोकं म्हणतात, गावोगावी सभामंडप दिले. आणि दुसरे जे आमचे खासदार आहेत त्यांनी हायमासचे लॅम्प्स दिले. ह्या पलीकडे एखाद्या लोकसभेच्या प्रतिनिधीची ओळखच नाही, ही किती दुःखद गोष्ट आहे. खरं तर लोकसभा ही आपल्या देशातली सर्वात सर्वोच्च सभा आहे त्याच्यामध्ये जाण्याचं ज्यांना कोणाला संधी मिळेल खूप मोठी गोष्ट आहे ती. त्या खुर्चीचा मान राखून आपण खरं तर त्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं असं मला वाटतं आणि ती भावना लोकांमध्ये सर्वात जास्त आहे. त्याचबरोबर लोकांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, प्रत्येक मतदारसंघामध्ये दिग्गज नेते आहेत, त्यांनी त्यांच्या त्यांच्या परीने सहकार असो, शेती असो, सगळ्या गोष्टींमध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. बाकी मी महाराष्ट्र पण बराच फिरलेले आहे, मी देशात फिरलेले, युवक काँग्रेसचं काम करत असताना आपल्याकडे जी डेव्हलपमेंट झालेली आहे त्या मानाने बाकी भागांमध्ये अजूनही कमी आहे. त्यामुळे आपण सुखी लोकं आहोत की आपल्याला नेतृत्व तशी मिळालेलं आहे. पण त्याच्याही वर जाऊन आणखीन जे काही प्रश्न लोकांचे प्रलंबित आहेत, रस्त्याचे आहेत, पाण्याचे आहेत, शिक्षणाचे आहेत, शाळांचे आहेत, अनेक ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेचे प्रश्न आहेत, हॉस्पिटल्सचे प्रश्न आहेत. म्हणजे हे जे सगळे विधानसभा मतदारसंघामध्ये कायम काम वाईज काम करणारे जे सगळे दिग्गज आहेत त्यांच्याकडूनही खूप काही शिकण्यासारखं आहे खरं तर. आणि ते शिकूनच पुढे ह्या सगळ्या लोकांमध्ये जी काही कामं उरलेली आहेत, राहिलेली, ती करण्याचा माझा प्रयत्न राहील.
नक्कीच ताई, या ठिकाणी बघितलं आपण की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला यावेळेस नक्कीच संधी मिळेल अशा अपेक्षा या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा जाता जाता या मुलाखतीचा शेवट करताना अजूनही तुम्हाला पक्षश्रेष्ठींना काही आव्हान करायचं असेल किंवा यावेळेस जर तुम्हाला पक्षाने डावललं तर काय भूमिका असणार आहे? शेवटचा प्रश्न.
मला वाटतं जर तरचं आपण नंतर बघू, पण माझं पक्षांना, सगळ्याच पक्षांना, माझ्या पक्षांना तर आहेच, पण सगळ्याच पक्षांना हे राहील की जे लोकं पक्षासाठी काम करतात, घर सोडून काम करतात, जे पक्षाशी निष्ठावान राहतात त्यांना नक्कीच संधी दिली पाहिजे. आणि त्यातल्या त्यात आपण युवकांना, महिलांना पुढे आणलं पाहिजे, कारण हा खरं तर विशेषतः काँग्रेस पक्षासाठी खूपच अटीतटीचा काळ आहे. आज जे नेते म्हणून पुढे येतील ते पुढचे 20 वर्ष पक्षाला कसे पुढे नेतील हे प्लॅनिंग खरं तर पक्षाचं असलं पाहिजे. आणि त्यानिमित्ताने आम्ही आमची ही भूमिका पक्षातही मांडत असतो. सगळ्या पक्षांना माझा आग्रह हाही असतो की महिला आरक्षणाबद्दल सगळे बोलतात, तुमच्या पक्षापासून सुरू करा. आरक्षण जरी महिलांना नसेल तरी महिलांना प्रतिनिधी दिल्यावर काम कसं होतं हेही बघा. आणि या निमित्ताने एक सुशिक्षित महिला, युवा आणि तुमच्यामध्ये राहून काम करणारा उमेदवार असा मिळेल, अशी म्हणजे उमेदवाराला संधी द्या, असं मी माझ्या पक्षांकडे आणि सगळ्याच पक्षांकडे खरं तर आवाहन करेन.
शेवटचा एक प्रश्न राहिलेला आहे जाता जाता आपल्याकडून, मराठा आरक्षणाचा एक सध्या विषय गाजतोय, तर त्याचा देखील काही इम्पॅक्ट या लोकसभा निवडणुकीवर होईल का?
मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्या पद्धतीने सरकारने हाताळला, मला त्याची मी आत्ता जस्ट इंटरव्ह्यूला याच्या आधी मनोजदादा जरांगेंचं सगळं बघत होते काय चालू आहे. एखादा शब्द देणं, तो कुठल्या कॉन्फिडन्सने तुम्ही देता, आधीचे काही अनुभव असतात की हे नाही होऊ शकत तरी तुम्ही देताय, ठीक आहे दिला, आता तो पाळणार कसा ह्याचं तुम्हीच सांगायला पाहिजे टाईमलाईन. दरवेळेस ते जे पुढे मागे पुढे मागे होतं तो त्यांनी तो समाजही दुखवला जातो आहे. त्याचबरोबर सरकारमध्येच असलेले लोकं जे 2-3 समाजांमध्ये तेढ निर्माण करतात, भाषण अशी होतात की जेणेकरून 2 समाजामध्ये तेढ निर्माण होईल, मला वाटतं हे चुकीचं आहे. मराठा समाजामधील जे मागास आहेत आर्थिकदृष्ट्या विशेषतः यांना आरक्षण मिळालं पाहिजे, हे माझं भूमिका ठाम आहे.
मी एक महिला आयोगाची सदस्य म्हणून किंवा एक कार्यकर्ती म्हणून जेव्हा फिरते तेव्हा मला हे जाणवतं. एकच उदाहरण देते फक्त की आजपर्यंत महाराष्ट्रात झालेल्या सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या या मराठा समाजातल्या शेतकऱ्यांच्या होत्या. ह्यातूनच कळतंय की त्यांची आर्थिक परिस्थिती काही ठिकाणी, काही विशिष्ट भागांमध्ये विशेषतः मागासलेली आहे. त्यामुळे त्यांना तो मदतीचा हात मिळणं हे गरजेचं आहे. पण सरकारनी त्यांचं इंटेन्शन किंवा त्यांना काय नेमकं करायचं, काय द्यायचं आहे हे क्लिअर ठेवायला पाहिजे. ह्या प्रकारे जर तुम्ही ते असं गोल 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 फिरत राहिला, आज जी परिस्थिती आपण बघतोय की मनोज जरांगे 17 दिवस मला वाटतं आज त्यांच्या उपोषणाला झालेत आणि त्या परिस्थितीमध्ये ते मुंबईला पायी जायला निघालेत. आत्ता 2 मिनिटाची ती दृष्ट आहे. हे जर असं चालत राहिलं तर ते सामाजिकदृष्ट्या एकूणच समाजव्यवस्था आणि जी काही न्यायव्यवस्था आहे किंवा जी काही काय आपण त्याला म्हणू लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन आहे त्याच्यावरती पण एक प्रश्नचिन्ह उठू शकतो. त्यामुळे अगदी सजगपणे आणि गांभीर्याने तो प्रश्न हाताळायची गरज आहे.
धन्यवाद ताई. या ठिकाणी बघितलं की ताईंनी अतिशय मनमोकळ्या गप्पा आपल्या सी न्यूज चॅनलशी या ठिकाणी मारलेल्या आहेत. गेल्या 3 पिढ्यांपासून काँग्रेस पक्षासाठी निष्ठेने, अतिशय निष्ठेने काम केलेल्या हे सर्व रुपवते कुटुंबीय नक्कीच पक्षश्रेष्ठी त्यांच्या उमेदवारीची दखल घेतील अशी आशा आपण या ठिकाणी व्यक्त करूया. आणि त्यांनी त्यांचं व्हिजन देखील या मतदारसंघाविषयी अतिशय क्लिअर आहे, त्यामुळे नक्कीच पक्षश्रेष्ठी या सगळ्या गोष्टींचा विचार करतील. कॅमेरामन सुखदेव गाडेकरसह गोरक्षनाथ मदने, C news Marathi, Sangamner.